जसं की आपण बघत आहात, या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं या ठिकाणी जे युतीच्या संदर्भात आपण सर्वांनी वाट पाहत होतो, परंतु वंचित बहुजन आघाडी सुद्धा रिणांगणामध्ये आहे. वंचित बहुजन आघाडी आणि तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष या ठिकाणी युतीमध्ये प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याबरोबर रिंकू यादव आहेत, त्यांच्याशी बोलूयात. क्या बताएंगे आप, आपका युति में आप अभी आ, प्रचार कर रहे हैं, कैसा रिस्पांस रहा है, क्या बताएंगे?
सबसे पहले सब सभी को नमस्कार. नवी मुंबई महानगर पालिका चुनाव दो हज़ार छब्बीस, प्रभाग क्रमांक एक, अ में हमारी उम्मीदवार नमिता भालेराव जी, ब में उज्ज्वला पवार जी, क में दिनेश ठाकुर जी, ड में रिंकू कोमल यादव. ये स्थानिक महाविकास आघाड़ी इस पैनल का हमने नाम दिया है और हर जाति वर्ग को लेके आगे चल रहे हैं हम और उस चीज़ का उत्साह आपको सभी लोगों के दिल में दिख रहा है और यह पैनल निश्चित रूप से आने वाले सोलह तारीख को विजयी रूप में घोषित होगा.
आपल्याबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत दिनेश ठाकूर सर आहेत, तर काय सांगणार आहात, कशा पद्धतीनं तुमची जे युती झालेली आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगाल?
नक्कीच या प्रस्थापित राजकारण्यांच्या मुगरुरीला हा एक तमाशा आहे आणि एक ही आघाडी आमची जी दिघा प्रभाग क्रमांक एक मध्ये जी झालेली आहे ही या, या आघाडीने प्रस्थापित लोकांची झोप उडवलेली आहे. ज्यांनी यापूर्वी पैशाचं राजकारण केलं होतं ते मोडीत काढून आज हे जनतेचा हा आक्रोश आहे त्या विरोधात की आम्हाला सुविधांची गरज आहे, पैशांची गरज नाही आहे. तुमचे पैसे आम्हाला काही पूर्ण पाच वर्ष टिकणार नाही आहे, मात्र आम्हाला आमच्या ज्या योजना महानगरपालिका देते त्या जर तुम्ही दे दिला नाही तर आम्ही त्या खेचून आणू आणि त्यासाठी आमचा हा स्थानिक महाविकास आघाडी आमची बनलेली आहे. आणि ही यावेळेस या मुगरोरीला आणि हे प्रस्थापित त्यांचा जो घमंड आहे पैशाचा तो तोडण्यासाठी जनतेमध्ये आता रस्त्यावर उतरलेला आहे.
काय रिझल्ट लागेल असं तुम्हाला वाटतंय उमेदवार म्हणून?
नक्की जनतेचा रिझल्ट लागणार आहे. आम्ही जनतेचे प्रतिनिधी आता हे नवीन विचार घेऊन आलेलो आहोत, कारण की जनतेचा जो खंत आहे, जो आक्रोश आहे तो आमच्या माध्यमातून जनता आता या निवडणुकीमध्ये दाखवणार आहे.
हे झेंडा नीचे. काय विषय घेऊन तुम्ही जनतेसमोर वोटिंगसाठी चाललात सर?
आमच्यामध्ये सर्व जे बेसिक सुविधा ज्या आतापर्यंत यांनी फक्त गटर आणि रस्त्यांच्या खड्ड्यांपर्यंत सीमित ठेवलेला आहे, त्याच्या पुढे जाऊन येथील शिक्षणाचा विषय असेल, येथील आरोग्य आपले जे आपला दवाखाना म्हणून एक उपक्रम चालतो हा मात्र कुठल्याही विभागात सक्सेसफुली चालत नाहीये. तसं क्लासेसच्या सुविधा, अंगणवाड्या ज्या दोन दोन तास चालवतात मात्र त्याचा काहीच उपयोग होत नाही, जे की आम्ही दहा तास ते चालवण्याचा उपक्रम घेऊन म्हणजे असे ज्याने की लोकांना त्याचा फायदा होईल, आरोग्य क्लिनिकला आल्याने त्यांचे पैसे वाचतील, क्लासेस आल्याने त्यांचे पैसे वाचतील, अशा प्रकारचे मेन मेन मुद्दे घेऊन आम्ही या राजकारणात उतरलेलो आहोत आणि याच्या माध्यमातून त्यांचे लाखो रुपये आम्ही येत्या काळामध्ये वाचवणार आहोत.
यादव नगर महोत्सव आपने कुछ दिन पहले ही लिया था, क्या वही जोश और जुनून आज भी आपको दिखाई दे रहा है यादव नगर में?
आपको पब्लिक के उसी रूप में दिख रही है पब्लिक जी. अब नेता ने हमारे साथ वहाँ पे जो पॉलिटिकली छल हुआ, यहाँ के लोकल नेताओं ने जो लोकल कार्यकर्ताओं ने मिलकर किया है, वो आक्रोश जनता के मन में आपको बखूबी दिख रहा है और उस आक्रोश को किस रूप में जनता उसका बदला देगी वो पंद्रह तारीख को वोटिंग में मालूम पड़ेगा, सोलह तारीख के रिजल्ट में मालूम पड़ जाएगा.
ताई, काय सांगणार आहात, नवी मुंबईमध्ये जे अठरा उमेदवारी प- जे उमेदवारी वंचित बहुजन आघाडीची आहे, तुम्ही या ठिकाणी अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल किंवा रिंकू यादव यांच्याबरोबर युती झालेला आहे, काय सांगणार आहात, काय रिझल्ट लागेल असं तुम्हाला वाटतं?
नक्कीच आपला रिझल्ट एकशे एक टक्के लागणार आहे. ही आमची जी आघाडी आहे ती स्थानिक विकास आघाडी आहे. ही प्रस्थापित लोकांसारखी स्वतःची पोळी भाजण्यासाठी, स्वतःची घराणेशाही वाढवण्यासाठी नाही आहे. ही आमच्यासारख्या स्थानिक लोकांचे प्रश्न आपल्याला नवी मुंबई सभेमध्ये मांडण्यासाठी आपण आलेलो आहोत. इकडचे आम्ही जे प्रतिनिधी आहोत, जसं दिनेशदादा ठाकूर, रिंकूभाई, तसेच मी नमिता राजेश भालेराव, आम्ही स्थानिक आहोत. आम्हाला लोकांचे प्रॉब्लेम माहीत आहे, त्यामुळे आम्ही त्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी ही आमची आघाडी झालेली आहे. ही प्रस्थापित प्रस्थापित कापेक्षा मोठी आहे आणि ही पैशाची नाही आहे, ही हक्काची आहे, स्वाभिमानाची आहे आणि आम्हाला स्थानिक लोकांचा सपोर्ट आहे. त्यामुळे नक्कीच आमची आघाडी निवडून येईल, हे यात काही खंतच नाही आहे.
बीजेपी एवढा गणत आघाडी असं पक्ष तुमच्या समोर उभा आहे, कसे सामोरे जाणार आहात?
नक्कीच बघा, पैसे कितीही लावा, स्थानिक आपली हुकुमशाही मोडली जाणार आहे. हुकुमशाही किती दिवस टिकणार आहे? हुकुमशाही विरुद्ध लोकशाही, लोकशाहीचं राज्य आहे आणि लोकशाही नक्कीच येणार आहे. प्रत्येकाला दिसत आहे, पैशाने काही विकत घेता येत नाही. आपल्याला लोकांचे प्रॉब्लेम लोकच समजून घेऊ शकतात, स्थानिकच घेऊ शक-, घेऊ शकतात समजून.
बदल घडेल, बदल घडेल.
त्यामुळे नक्कीच नक्कीच शंभर टक्के बदल घडणार आहे. त्यामुळे आपली आघाडी नक्कीच जिंकून येणार आहे, बहुमताने जिंकून येणार आहे.
तर आपण पाहू शकता या ठिकाणी अ, जे अपक्ष उमेदवार म्हणून रिंकू यादव आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी अ, जे अ, उबाठा पक्ष यांच्याकडून सुद्धा अ, ठाकूर सर आहेत. अशा पद्धतीने हे पॅनल पद्धतीनं अ, नवी मुंबईमध्ये या- याच स्थानिक ठिकाणी हे युतीच्या माध्यमातून लढताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन किरण वाटेसम, विशाल टोणगे, Awaaz India टीव्ही, नवी मुंबई.
भारत माता की, भारत माता की.